आज महाराष्ट्रात खरं म्हणजे असं कोणाच्या स्वप्नातही म्हटलं नसेल की एवढ्या लवकर कि अजितदा महाराष्ट्रासाठी अतिशय दुःखद आणि दुर्दैवी घटना अजितदाच्या जाण्याने झालेली आहे खरं म्हणजे दादा गेले अनेक वर्ष या महाराष्ट्राच्या राजकारणात नेतृत्व करत आणि प्रशासक प्रशासनावर असलेली त्यांची पकड आपण पाहिलेली आहे प्रत्येक गोष्टीचा त्यांना बारीक अभ्यास करून बोलने सवय होती। अनी पना निर्भीड बोलना रे असले सुक सुक मनना रे असले तरी मनाने ते होते निर्मळ अनुभव मी स्वतः घेतलेला त्यांच्या सोबत मी मंत्रिमंडळात देखील काम केलं मी मुख्यमंत्री असताना त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून देखील काम केलं आणि योजना जेव्हा आम्ही सुरू केल्या तेव्हा आर्थिक जे काही घडी आहे किंवा आर्थिक तरतूद जी आहे ती अतिशय उत्कृष्टपणे उत्तमपणे अं त्यांनी

अर्थमंत्री देवेंद्र जी असतील अजित दादा असतील मला team म्हणून काम केलं team म्हणून काम केलं आमच्या वेळाही कामाच्या वेगवेगळ्या आम्ही पहाटे उशिरा पण काम करतो अजित दादा पहाटे लवकर काम सुरू करतात देवेंद्र जी दिवसभर काम करतात आणि अजित दादांनी सहा सहा वाजता देखील अपॉइंटमेंट दिलेल्या अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी पाहिलेल्या अतिशय वेळेचं महत्व आणि वेळेचं भान ठेवणारा नेता हरपलेला आहे. खर म्हणजे काल परवाच आमची एका एक कार्यक्रमामध्ये का भेट झाली न्यायाधीश आपले भारताचे मुंबईत आले होते आणि ते येण्यापूर्वी आम्ही एकच एका डिसेंबर मध्ये बसलो होतो आणि त्या वेळेस झालेल्या चर्चा गप्पा गोष्टी आधी सकाळी जेव्हा मला त्यांची ही सूचना कळली तेव्हा तेच समोर त्याच आठवणी काल परवाच्या येऊ लागल्या तर म्हणजे माझ्यापेक्षा ते राजकारणात देखील अनुभवी नेते जिले अनेक वर्षापासून ने गाडा अभ्यास होता। अनेक विभाग त्यांनी हाताळले होते त्याचा राज्याला फायदा होत होता मंत्रिमंडळात देखील ज्यावेळेस काही विषय यायचे त्यावेळेस आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती अशी अशी आहे आपल्याला सर्वांना काटपसर करावी लागेल अगदी सांगणारे अजितदादा नेता म्हणून आम्ही अनुभवलेला आणि त्यामुळे त्यांच्या जाण्याने फक्त पवार कुटुंबियांच नाही संपूर्ण महाराष्ट्राचं न भरून येणार नुकसान झालेल आहे आणि माझ्यापेक्षा पेक्षा मर्यादा मोठी असल्यामुळे एक जी आमची गेल्या अनेक वर्षापासून ची निर्माण झाली आहे त्यामुळे राजकारणातले आम्ही तिघजण एक टीम म्हणून काम करत असलो तरी सुद्धा एक मोठा भाऊ हरपल्याची गेल्याची भावना देखील दुःख देखील माझ्या मनामध्ये आहे

आपल्याला सर करावे लागेल पण जेव्हा काही निर्णय आपल्याला घ्यावेच लागतील त्यावेळेस मात्र ते मागे हटत नव्हते मी याचा अनुभव देखील आम्ही घेतलेला न भरून येणारे पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी कशा प्रकारची तुम्ही चित्र भरून काढणार आहे यामध्ये ते साकारत नाही आहे तर त्यांचं जे असलेलं जे काही ज्ञान आहे त्यांचं जे काही अनुभव आहे हा महाराष्ट्रासाठी आणि त्या अनेक भाग अनेक विभागांचे त्यांनी प्रतिनिधित्व केल्यामुळे मला वाटत फार मोठं नुकसान झालेलं आहे बिलकुल बिलकुल शेवटी आमच्या सहकार्याचा जीव याच्यामध्ये गेलाय सहा लोक मृत्यूमुखी पडलेले आहेत त्यामुळे या विमान अपघाताची चौकशी नक्कीच व्हायला पाहिजे कारण अ

एवढ्या लवकर आपल्याला कोण जाईल महाराष्ट्राच्या अतिशय दुःखर आणि दुर्दैवी घटना अजितदादांच्या जाण्याने झालेली आहे तर म्हणजे अजितदादा गेले अनेक वर्ष या महाराष्ट्राच्या राजकारणात कर नेतृत्व करत होते आणि

चूक त्याला चूक म्हणणारे असली तरी सुद्धा अतिशय मनाने ते निर्मळ होते त्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे त्यांच्या सोबत मी मंत्रिमंडळात देखील काम केलं मी मुख्यमंत्री असताना त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून देखील काम केलं आणि जेव्हा मुख्यमंत्री मी असताना मुख्यमंत्री माझी लाटकी बहीतरी योजना योजना जेव्हा आम्ही सुरू केल्या तेव्हा आर्थिक जे काही घडी आहे किंवा आर्थिक तरतूद जी आहे अतिशय उत्कृष्ट उत्तमपणे त्यावेळेस केली आणि त्याचा अनुभव मला आहे आणि एकदा करायचं ठरवलं की ते अधिक दादा करायचे

वेगवेगळ्या मी पहाटे उशिरापर्यंत काम करतो. अजित दादा पहाटे लवकर काम सुरू करतात. देवेंद्रजी दिवसभर काम करतात. आणि अजित दादांनी सहा सहा वाजता देखील अपॉइंटमेंट दिलेल्या अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी पाहिलेल्या अतिशय वेळेच महत्व आणि वेळेच भान ठेवणारा नेता हरपलेला आहे. खरं म्हणजे काल परवाच आमची एका एक कार्यक्रमामध्ये का भेट झाली सरन्यायाधीश आपले भारताचे